वासिंद येथे अब्जचंडी अंतर्गत दुर्गा सप्तशती चंडी याग व विशेष हवन सेवा संपन्न. मंगळवार दिनांक सप्टेंबर तीस रोजी शारदीय नवरात्र दुर्गाष्टमी निमित्त अब्जचंडी अंतर्गत दुर्गा सप्तशती चंडीयाग सेवा व विशेष हवन युक्त सेवा पार पडल्या. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, त्र्यंबकेश्वर, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली शारदीय नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून दुर्गाष्टमीच्या पवित्र दिनी श्री स्वामी समर्थ साप्ताहिक सेवा केंद्र, श्री दत्त मंदिर, सह्याद्री कॉलनी, वासिंद येथे भाविकांचे उपस्थितीत ही सेवा पार पडली. या सेवेमध्ये मोठ्या संख्येने सेवेकरी व भाविकांनी उत्साहाने सहभाग घेतला. राष्ट्र कल्याण, समाजातील ऐक्यभाव व महाराष्ट्र राज्यातील निर्माण झालेल्या आपत्ती सदृश्य परिस्थिती आटोक्यात यावी या हेतूने विशेष प्रार्थना व हवन करण्यात आले. या सेवाकार्यात केंद्र प्रतिनिधी श्री कडू दादा चव्हाण, ठाणे जिल्हा प्रतिनिधी सौ योगिताताई पाटील तसेच तालुका प्रतिनिधी सौ शालिनीताई सानप यांच्यासह सेवा केंद्रातील कार्यकर्ते व सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवरात्र उत्सवाच्या पवित्र वातावरणात सामूहिक मंत्रजप, यज्ञकुंडातील हवन व भाविकांचे भक्तिभावपूर्ण उपस्थितीमुळे परिसरात एक विशेष आध्यात्मिक ऊर्जा अनुभवास मिळाली. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.